मुंबईत मराठी चित्रपटांना स्क्रीन मिळत नसल्याच्या मुद्द्यावर संदीप देशपांडे काय म्हणाले पाहूयात आज जवळपास सात विभागाध्यक्षांची नव्याने नियुक्ती झालेली आहे काही तिथे बदल करणं अपेक्षित होतं जबाबदाऱ्यांचा बदल आहे याच्यामध्ये जे आधीचे विभागाध्यक्ष त्यांना नवीन जबाबदाऱ्या दिल्या जातील आणि त्यांच्या जागी नवीन विभागाध्यक्ष नेमलेले आहेत याचा निर्णय आज सन्मान्य राजसाहेबांनी केला बैठका बैठका आता चालूच आहेत आणि पुढच्या आठवड्यापासनं शहराध्यक्ष म्हणजे मी स्वतः उपशहराध्यक्ष आणि विभागाध्यक्ष आणि त्या त्या विभागातले गटाध्यक्ष उपशाखाध्यक्ष यांच्या बैठका चालू होते रद्द न झालाय पोस्टपोन झालाय त्याची तारीख पुढे ढकलली ज्या विभागाध्यक्षांचा जागव नव्या विभागाध्यक्षांची वर्णी लावलेली आहे त्या आधीच्या विभागाध्यक्षांना काय नेमकं त्यांना वेगळी जबाबदारी सन्मान्य राजसाहेब ठरवतील त्याप्रमाणे देण्यात ता येईल कारण काय काय वेगळ्या कारण असतो त्यांची पक्षामध्ये बदल हे तुम्हाला सांगितलेलं होणार आहे त्याप्रमाणे बदल सन्मान्य राजसाहेबांनी केलेले आहे शाळेसंदर्भाचा विषय असेल मला फक्त चितळेची बाकरवडी माहित आहे बाकी काय सर सर आपल्याला मला चितळेंची बाकरवडी माहित आहे बाकी कुठले चितळे आहे संदीप जी संदीप एकीकडे वेगवेगळे बदल किंवा स्थानिक स्वराज्य निवडणुकीसंदर्भात अनेक राजकीय पक्षांमध्ये वेगवेगळ्या घडामोडी होताना बघायला मिळतात मात्र महायुती सरकारमधलेच दोन मंजुरी आमने सामने आलेले आहेत लेटर बॉम्ब संजय शिरसाट आणि माधुरी मिसाळ यांच्यामध्ये झालेला बघायला मिळत आहे आणि अधिकारवाणी संदर्भात हे खरं तर वाद बघायला मिळतात मला वाटतं सध्या महायुती सरकारमध्ये काय चाललंय हा एक खरंतर संशोधनाचा विषय आहे कुणी उठतंय आहे काही बोलतय पत्ते खेळताय सगळी मजा मजा चालली आहे आणि जनता हे सगळं बघती आहे मला असं वाटतं फडणवीस साहेब विधान सभेमध्ये बोलले होते की आमदार माझे लोक लोकांमध्ये भावना आहे आता आमदारांनी समजून घेतलं पाहिजे तुम्ही टेंडरचे कुठे केले होते कोणतं केले होते त्याचं नेमकं कोणपर्यंत हे प्रकरण आलेलं आहे आता येणारा सोमवारी कोणाला टेंडर मिळणार आहे याची यादी आम्ही जाहीर करणार आहोत की आपण बघा संदीप जी हिंदी में जाना चाहेंगे आ, कई मल्टीप्लेक्स ऐसे हैं सिनेमाघर ऐसे हैं जहाँ पर मराठी फिल्मों को स्पेस नहीं मिल रही है और मैं जी ने भी कल ले, इसको लेकर बहुत सी बातें कही आपका क्या पक्ष होगा बेसिकली थिंग इज दैट की इट इज कंपल्सरी फॉर ऑल मल्टी स्क्रीन थिएटर्स टू हैव एटलीस्ट वन मराठी पिक्चर विच इज रिलीज एंड आर नॉट फॉलोइंग रूल स्टेट बाई विल सी हॅव कम्युनिकेटेड विथ बुक माय शो वे खूप काय आम्ही चर्चा केली त्यावेळेस ते म्हटलं की माझा चित्रपट आहे म्हणून मी आंदोलन करत नाही पण यापुढे जर कुठल्या मराठी सिनेमाला असं खाली उतरवलं तर त्या म्हणजे मला वाटतं त्यांनी भूमिका मांडलेली आहे आणि त्याप्रमाणेच भूमिका आहे संदीप जी काल, काल बोलताना आजपर्यंत दुर्दैव आहे दुर्दैव आहे दुर्दैव आहे की सगळ्या मराठी कलाकारांच्या पाठी महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट कर्मचारी उभी राहिलेली आहे पण जेव्हा वेळ येते तेव्हा कलाकार उभे राहत नाहीत आपण नुसता चित्रपटाचा विषय नाही हिंदी भाषेच्या सक्तीच्या वेळेला बोटावर मोजण्या एवढे कलाकार बोलले